कराड, सातारा.
अरे वा, सायकलिस्ट.
अच्छा हा काय, Thank you.
शुभेच्छा. कुठे निघाला?
कणकवलीला चाललोय, आमचं गाव कणकवली.
हा, कधी निघाला?
परवाच्या दिवशी निघालो बोटीने, थोडं बोटीने थोडं सायकलिंग.
हा, उद्या. हो, मध्ये यात टाकायचं.
हा बोटीत टाकायची, कोस्टल रोड सगळा.
हा, वगैरे असं. किती मारतो रोज? दीडशे, शंभर, एकशे वीस.
शंभर करतो, शंभर एकशे वीस पर्यंत. चला thank you.
ओके, शुभेच्छा.
चला तर मग आज तिसरा दिवस आहे आणि आम्ही आता दाभोळच्या जवळच आहोत. काल रात्री थोडा लेट झाला, सो आम्ही नाईट राईड तर करत नाही आहोत. तर सेफ्टीसाठी आम्ही इथे स्टे केला नाय दाभोळपासून दहा किलोमीटर अगोदर आणि आता सहा वाजलेत, निघालो आहे आम्ही आता आणि बोटीला पोचणार आहोत, दाभोळ बोटीला, आणि तिथून मग बोट पकडून पुढे जाणार आहोत. तर चला तर मग आजचे अपडेट मी देतच राहीन. थोडीशी नाईट राईड करावीच लागणार अर्धा तास तरी, कारण सात सव्वा सातची सव्वा सातची बोटी आहे ना आपली, सव्वा सातपर्यंत पोचू आम्ही. दहा किलोमीटर दाखवत आहे. ओ थंडी बघा आहे ती. मी मास्क जरा वर घेतो थांबा, कानावर, आता नाकातून गळत बसेल. <laughs> चार किलोमीटर राहिला आता बोटीला आम्ही पोचू. सकाळीच थोडा हेल भेटला पण ओके, फ्रेश आहोत ना. सनराईज दिसेल. हो चला आजचा तिसरा दिवस आहे, मस्त एन्जॉय करू आज. बाकी रिकव्हरी होते ना आपली लवकर. हा फायनली पोचलोय फेरीवर. येस, सव्वा सातची आहे ना, ठीक आहे. आम्हीच पहिला नंबर लावला वाटतं. <laughs> तिला घेऊन येऊया का? ती बघ, <laughs> ती घेऊन येऊया, जाऊया. <laughs> मस्त पट्टापट आलो. हा असं आठवड्यातून एकदा दिसतात का डॉल्फिन? कधी पण दिसतात. हा चला आपली तिकीट भेटली आहे, सत्तर रुपयाची तिकीट आहे. ॲक्च्युली जेटी खूप स्वस्त आहे सगळीकडे, एवढीच प्राईज आहे ऑलमोस्ट.
<laughs> ए कोणा पट्टे रे, खतरनाक. पहिला नंबर आमचा आहे. देविका, मस्त. चला, आपली स्पेशल जागा ठेवलेली आहे साईडला. प्रत्येक जेटीची तिकीट जास्तीत जास्त सत तीस ते चाळीस असायची, पण आमची सायकल असायची सोबत, सो त्याचे तीस रुपये पकडून साठ सत्तर रुपये तिकीट व्हायचे आमची प्रत पर पर्सनची. आणि ऑलमोस्ट सगळ्या जेटीची तिकीट तेवढीच आहे. आणि त्या जेटी एकदम जवळ होत्या, मीन्स दहा मिनटं पण खूप लागायचे, दहा मिनटं पण बस झाले पोचायला एका टोकावरून दुसऱ्या टोकापर्यंत. तू दिसशील. चला पाच मिनिटातच पोहोचू आपण. इकडे बोटी आहे सरळ, कुठे आहे काय माहिती, जाऊया आता. म्हणजे तिथे दिसते ती ना, ती सरळ तिकडे जायचंय ना.
हा हा
ड्रायव्हर नवीन आहे वाटतं, वाकडा जातो वाटतं.
नाही, काय आलंय, ओटी असेल ना, त्यामुळे असं करून करून न्यावं लागेल.
असं. हम्म
वरती ओटी आहे ना.
हम्म हो हो बरोबर.
खालून आलं सगळं.
हम्म
पाणी
भाऊचा धक्का मुंबई, तिथून मांडवा, कुठे
गोवा.
कणकवली, आमचं गाव आहे ना. चार दिवस सुट्टी होती, मग जाऊया.
हा.
सो बोटीतून निघालो आता आम्ही अपोजिट साईडला, आणि आता आमचं टार्गेट आहे गुहागर बीच. तिथून फोर्टी सेवन किलोमीटर दाखवत आहे. त्याच्या पुढे जेटी आहे एक.
तो वाईट आहे.
हां थांबा, असं वाटतं फ्रीजमध्ये ठेवलं आहे कोणते, <laughs> एवढं थंड आहे. <laughs> ओके, मस्त चढण आहे. फ्रेश आहोत तोवर चढू, <laughs> पुढचं माहीत नाही. बापरे किती स्टीप आहे ना वरून येताना आता.
एट फोर्टी फाय झालेत ना, आणि नाश्त्यासाठी थांबलोय आम्ही. ऑमलेट पाव भुर्जी यायची ना अजून, शिरा यायचा अजून. चला अर्धा तास ब्रेक घेऊन आणि पुढे निघू परत. एक्स्ट्रा किलोमीटर करायला एक्स्ट्रा नाश्ता.
बारा चाळीसची सोडली ना, डायरेक्ट दोनची येते.
ओके.
ये गाने सीधे आपको ले जाते हैं फिर उसी क्षण, फिर उसी।
आता मी गुहागर मार्केटमधून पुढे आलो आहे आणि चढण लागलाय. ये मस्त डाऊन भेटला, मजा आली. ए खराब रस्ता आहे. <laughs> अरे यार पुरी लिंक तोडली. काय रे शाळा सुटली? खतरनाक. Bye bye. हा काय बोलतो मित्रा, धावतोय कशा रे? कशाला उगाचच उन्हात? हा शाळा सुटली? आज शनिवार ना? हा जर जर सायकल पकड, वर जा, वर चल, नेऊन दे.
का?
अरे वर तिथे नेऊन दे चल, मी दमलो मुंबईवर आलो येड्या.
मुंबईवरून आला?
मग धर चल.
नाही बाबा.
घे रे. ये टान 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 टान. ये बॉस. हो आवाज येतोय. मस्त रस्ता आहे.
रायडर. <laughs> ओके, वाव. ओ गणपती बंदर मस्त. दादा इथे टर्न आहे वाटतं, इथे टर्न आहे. राईट राईट, हां
In six hundred meters, your destination will be on.
six hundred metre only last. बोटीला पोचू मग आपण. फायनली फायनली बोटीवर पोचलोय आम्ही. बघूया तिकीट कुठे काढतात, तिकीट काढून घ्यायचं. आपलं किती किलोमीटर आहे सकाळपासून? एक ओके, पन्नास एक किलोमीटर नंतर आम्ही आता पोहोचलोय तवसर जे बोट जेटीला. आणि बघू शकता ॲक्च्युली गर्दी खूप आहे. ॲक्च्युली क्रिसमसला आणि गणपतीपुळेला जाणाऱ्या लोकांची खूप गर्दी आहे, सुट्टी आहे ना त्याच्यामुळे. तर चला जाऊया. इथून आम्ही जयगडला पोहोचणार आहोत त्या साईडला, बरोबर. जयगडवरून मग गणपतीपुळेला जाणार आहोत. गाड्या येत आहेत, नंतरच आम्हाला देतील. नंबर सायकलचा खतरनाक. Thank you. हा आता कधी काढतोय काय माहिती. सो काय बोटीमधून आता आम्ही निघालोय जयगडच्या पोर्टला पोच जयगडच्या बीचवर पोहोचलोय, जयगडच्या बीचवर. आणि इथून आम्ही आता जाणार आहोत गणपतीपुळेला. अठरा किलोमीटर आहे. दोन वाजेपर्यंत पोहोचू आणि जेवू तिथे जाऊन. चला तर मग निघूया पटापट.
किती किलोमीटर झालेत? फिफ्टी सेवन झालेत ना? किती वाजलेत? एक मिनिट. हा हा फिफ्टी सेवन किलोमीटर कालपासूनचे पकडलेले आहेत आणि आता दोन वाजले. सो आता जेवून आम्ही पुढे जाणार आहोत. आता आम्ही गणपतीपुळेला जाणार आहोत. अठरा किलोमीटर आहे तरी. आणि इथे बोटीतून वर आल्यावरच हायवेला इथे हॉटेलमध्ये आम्ही थांबलो जेवायला. चला तर मग जेवूया फटाफट. सो मी काहीतरी नवीन ट्राय करण्यासाठी पंजाबी थाळी म्हणून बोलले ते. त्यात पनीर आहे, भाजी आहे, आमरस आहे, दही आहे, चपाती आहे.
वा, पनीर भेटला भाई साहेबला.
<laughs> मी आज व्हेज खाऊया, पनीर विचारूया आज. <laughs> चला जेवण झालं तर निघालो आम्ही. चला दोन वाजले, सव्वा दोन होऊन गेलेत. आजचा टार्गेट आहे बारा भाटे बीचला आम्ही स्टॉप करू रात्री. थर्टी सेवन सदोतीस किलोमीटर दाखवतं इथे, चव्वेचाळीस, बापरे. चला बघूया किती वेळ लागतो. हा आम्ही आता गणपतीपुळे साईडच्या रस्त्याने चाललो आहे. मी पूर्ण समुद्राच्या बाजूनेच चाललो आहे. बघू शकता रोड, आता ते बीच सुरू झालं पूर्ण गणपतीपुळेचा. याच रस्त्याने साईडने आम्ही जाणार आहोत. दहा किलोमीटर राहिलेत अजून गणपतीपुळे पोचायला. हा सो काय आता आम्ही गणपतीपुळे पोचू. नऊ एक किलोमीटर आहे, आठ नऊ किलोमीटर. आणि बीच साईडच पकडलाय पूर्ण रस्ता. हा रस्ता आहे, बीच साईडने जाणार आहोत इकडून. चला तर मग बघूया किती वेळ लागतो. सो गाईज, आरे वारे बीच बोलतात ते हेच आहे. हा पूर्ण साईडचा व्ह्यू तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असाल. गणपतीपुळे मार्केटमध्ये पोहोचलो आता आणि दोन तीन मिनिटातच ग मंदिराकडे पोहोचू. बघू आमचा रूट कसा जातो, मंदिराकडून जातोय की थोडा दुरून जातो. ट्राफिक बघू शकता गणपतीपुळेला मार्केटमध्येच खूप ट्रॅफिक आहे. ॲक्च्युली सॅटर्डे संडे खूप ट्रॅफिक असतंच आणि आता सध्या चार दिवस सुट्टी आहे तर खूप ट्रॅफिक आहे, जाम आहे पूर्ण. आम्हाला काय प्रॉब्लेम नाही तसा, साईडने जाऊ आम्ही.
हा गणपतीकडे जायचा रस्ता आहे हा इथे, म्हणून ट्रॅफिक आहे एवढा. हा गेट आहे त्याचा, बघू शकता पुढे. आता आम्ही आरे वारे रोड साईडने चाललो आहे, एकदम बीच साईडने जातो आणि खूप फेमस आहे, माहितीच असेल लोकांना रत्नागिरीचा. बघूया कसा दिसतो. हाच तो व्ह्यू आहे ज्याला आरे वारे रोड बोलतात, बीच बोलतात ते. हा स्लो जाऊया ना. तसा टर्न पण डेंजर आहे खूप. चल विचारू का त्यांना काहीतरी बोल.
मुंबई, कराड, सातारा. अरे वा, सायकल.
अच्छा हा काय, <laughs> Thank you.
शुभेच्छा. कुठे निघाला?
कणकवलीला चाललोय, आमचं गाव कणकवली.
हा, कधी निघाला?
परवाच्या दिवशी निघालो बोटीने, थोडं बोटीने थोडं सायकलिंग.
हा, उद्या. हो, मध्ये यात टाकायचं.
हा बोटीत टाकायची, कोस्टल रोड सगळा. <laughs>
हा, वगैरे असं रोज. किती मारतो रोज? दीडशे, शंभर, शंभर, एकशे वीस.
शंभर करतो, शंभर एकशे वीस पर्यंत. चला thank you.
ओके, शुभेच्छा.
हो. धोपावे जेटीकडून आम्ही पुढे निघालो रत्नागिरी साईडला, मीन्स गुहागर क्रॉस करत, आरे वारे बीच करत. आम्ही तिसरा दिवस आमचा खूप चांगला गेला, कारण त्यामध्ये आम्हाला टार्गेट होतं की शंभर क्रॉस करून एक्स्ट्रा सायकलिंग झाली पाहिजे, कारण फोर्थ डेला आम्हाला ते जास्त लोड झाला असता किलोमीटरचा सायकलिंगचा. सो कारण तो हायवेने आम्ही येणार होतो, राजापूरवरून हायवे हा थोडा म्हणजे कंटाळवाणा झाला असता, कारण कॉस्टल रोड तर रत्नागिरीला संपला. आणि तिसऱ्या दिवशी आम्ही रत्नागिरीच्या मार्केटमध्येच स्टे केला, कारण सात वाजलेले आम्हाला, उशीर पण झालेला. आणि शेवटच्या दिवशी काहीतरी एकशे सव्वीस किलोमीटर राहिलेलं फक्त. सो आम्ही रत्नागिरी मार्केटमध्ये स्टे केला त्या दिवशी.
दिवसभराच्या सायकलिंगने आम्हाला एवढं दमायला व्हायचं की आम्ही बोलता बोलता झोपायचो हॉटेलमध्ये आणि दहाच्या आधीच आम्ही गार. आणि सकाळ कधी व्हायची आम्हाला कळायचं पण नाही. अलाराम नसता तर आम्ही उठलोच नसतो अशी अवस्था व्हायची. नंबर भारी आहे बीच साईडचा. आम्ही सायकल लावलेत आणि इथे बोटी लागतात वाटतं आणि तिकडे पुढे समुद्र आहे पूर्ण. मस्त व्ह्यू आहे सकाळीच. यो नाही, लांब आहे.
काय करतोय?
आणि हा पूर्ण बीच.